आजपासून.
तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन्ही महा पुरुषांना त्रिवार सर्वप्रथम अभिवादन करतो, त्रिवार वंदन करतो. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षीच्या आषाढ पौर्णिमेनिमित्त आमचे राहतेघर, तालुका पनवेल, जिल्हा रायगड, मुक्काम रोहिंजन नवीन वसाहत, पोस्ट तळोजा या ठिकाणी आम्ही गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी आषाढ पौर्णिमेनिमित्त वर्षावास आज प्रारंभ होत आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आमची धर्मपत्नी Swati bansode व आमचे ज्येष्ठ चिरंजीव कनिष्क व आमची मुलगी कीर्तिका या छोट्याशा परिवारामध्ये हा वर्षावास आम्ही इथं प्रारंभ करत आहोत. आजचा हा पहिला दिवस. पूजापाठ झाल्यानंतर भगवान बुद्ध आणि त्याचा धम्म हा ग्रंथ मी यावर्षीसुद्धा गेल्या वर्षीप्रमाणे वाचन करत आहे. तरी साध्या पद्धतीने का होईना एक धम्माचे अनुयायी म्हणून किंवा बौद्ध धर्माचे अनुयायी म्हणून आम्ही हा जो वर्षावास गौतम बुद्धांच्या काळापासून जो पारंपरिक पद्धतीने चालत आला आणि त्याचं खूप बौद्ध धर्मामध्ये किंवा बौद्ध साहित्यामध्ये किंवा बौद्ध धर्माच्या याच्यामध्ये खूप महत्त्व आहे आणि तो आपल्या मुलाबाळांना संस्कारित व्हावा, मुलाबाळांना बुद्ध धर्माचे ज्ञान व्हावं आणि बौद्ध धर्म त्यांना चांगल्या पद्धतीने आकलन व्हावं आणि त्या मार्गावर त्यांना चालता यावं आणि समाजाने त्याचं सुद्धा अनुकरण करावं म्हणून हा छोटासा कार्यक्रम इथं आम्ही प्रारंभ करत आहोत, सुरुवात करत आहोत. तर या ठिकाणी भगवान बुद्ध आणि त्याचा धम्म हा ग्रंथ आम्ही या वर्षावासानिमित्त वाचनाला प्रारंभ करत आहोत. तरी सर्वांनी या वर्षावासाचा सर्वांना मंगलमैत्री करून सर्वांना भारतामध्ये जे जे बौद्ध धर्माचे अनुयायी आहेत त्यांना आम्ही हार्दिक शुभकामना किंवा त्यांना त्यांचं स्वागत करून या ठिकाणी आम्ही स्वागत कर या ठिकाणी आम्ही सुरुवात करत आहोत. तरी सर्वांना या दिनानिमित्त, या पौर्णिमेनिमित्त हार्दिक हार्दिक मंगल मैत्री कामना करून या ग्रंथाची आम्ही सुरुवात करत आहोत. याही वर्षी अपेक्षेप्रमाणे ग्रंथ वाचन झाल्यानंतर हा जवळपास तीन महिने हा चालणारा कालखंड आहे. बौद्ध धर्माच्या साहित्याप्रमाणे, बौद्ध धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे तर हा ग्रंथ आम्ही इथं वाचायला सुरुवात करत आहोत. तरी सर्वांनी या ठिकाणी आपल्या आपल्या पद्धतीने हा ग्रंथ वाचन करावा आणि त्याचा जो ज्ञान आहे, गौतम बुद्धाच्या मार्गाने ज्या आपणाला मार्ग त्यांनी दाखवलेला आहे, त्या मार्गावरती आपण आपले जीवन कसं सुखकर होईल, कसं आपलं जीवन आनंदी होईल, हा एक अतिशय चांगला मार्ग आहे, तो आपण स्वीकारला पाहिजे. आणि तो बाबासाहेबांनी एकोणीसशे छप्पनला आपल्याला जो धम्म दिला, त्या धम्माचं अनुसरण करून आज हा ग्रंथ आम्ही ते प्रारंभ करत आहोत. सर्वांना मंगलमैत्री करून सर्वांना जयभीम करतो आणि या पावन वर्षावासला आम्ही सुरुवात करतो. जय भीम, नमो बुद्धाय.